श्री स्वामी समर्थ. अध्याय सव्वीसावा, वेदांचा विस्तार. श्री गणेशाय नमः. श्री गुरु त्या ब्राह्मणांना म्हणाले, द्विजवर्य, आम्ही चतुर्वेद जाणतो असा मोठेपणा करू नका, त्यांचा काहीही उपयोग नाही. वेद अनंत आहे. प्रत्यक्ष ब्रह्मदेवही त्यांच्याविषयी अनभिज्ञ आहे. नारायणाने ध्यासरूपाने अवतार घेऊन त्याची संहिता तयार केली, पण तेही पूर्ण वेदज्ञ नव्हते. पैल, वैश वैशंपायन, जैमिनी आणि सुमंत हे वेद व्यासांकडे विद्याभ्यास करीत होते. ते व्यासांना म्हणाले, गुरुदेव, आम्हाला सर्व वेद जाणून घेण्याची इच्छा आहे. तेव्हा व्यासांनी उत्तर दिले, मुलांनो, वेदांचा महिमा अनंत आहे. कल्पाप कल्पापर्यंत आयुष्य लाभले तरी एका वेदाचा अभ्यास होऊ शकत नाही. तेथे चार वेद कसे आत्मसात होणार? म्हणून व्यासांनी या शिष्यांना वेदांचे भाग वाटून दिले. पूर्वी पूर्वी भारद्वाज ऋषी वेदाभ्यास करीत होता, पण अपेक्षित प्रगती होईना म्हणून त्याने प्रदीर्घ तपश्चर्या केली. तेव्हा ब्रह्मदेव प्रसन्न झाला. तो म्हणाला, वत्सा, तुला काय वरदान हवे? भारद्वाज म्हणाला, मला ब्रह्मचर्य पालन करून सर्व वेद शिकायचे आहेत, ते मला शिकवा. ब्रह्मदेव म्हणाला, वेद किती आहेत ते मीही सांगू शकत नाही, मग तू सर्व वेद कसे शिकणार? आपल्या शक्तीनुसार अभ्यास कर. ब्रह्मदेवाने त्याला वेद वेदराशींचे तीन पर्वत दाखविले. ते पाहून भारद्वाज भयभीत झाला. ब्रह्मदेवाला शरण जाऊन तो म्हणाला, एवढे वेद मी कसा शिकणार? तुम्ही जे द्याल तेच मी घेईन. ब्रह्मदेवाने त्याला अभ्यासासाठी तीन मुठी भरून दिले वेद दिले. भारद्वाजाने त्या तीन वेदांमधील काही मंत्र वेगळे करून चौथा वेद तयार केला. पुढे हे चार वेद व्यासांनी आपल्या चार शिष्यांना वाटून दिले. पैलमुनीला ऋग्वेद सांगितला, वैश वैशंपायन याला पजुर यजुर्वेद सांगितला, जैमिनीला सामवेदाची व सुमंताला अथर्वणवेदाची सविस्तर माहिती सांगितली. त्या प्रत्येक वेदाचे ध्यान, वर्ण, गोत्र, दैवत, देवता, छंद, स्वरूप, उपवेद, भेद, शाखा यावर विस्तृत विवेचन केले. श्री गुरूंच्या मुखातून ती सर्व माहिती ऐकताना ते म्हणा ते ब्राह्मणही पक्व होऊन गेले.
श्रीगुरू त्यांना म्हणाले, पूर्वी या भरत भरतखंडातील लोक पुण्यवान होते. वर्णास वर्णाश्रमधर्माला अनुसरून वागत होते. ते सत्व कलियुगात लोप पावले. ब्राह्मणांनी कर्म सांडले. वेदबाह्य आचरण करू लागले. वेदाभ्यास मागे पडला. ब्राह्मण इतके कर्मभ्रष्ट झाले की द्रव्याच्या लालसेने यवनांपुढे वेदपठण करू लागले. त्यांना वेदांचे रहस्य सांगू लागले. या अधोगतीला काय म्हणावे? पूर्वी वेद वेदविद्येमुळे ब्राह्मणांना दैवत्व प्राप्त झाले होते. लोक त्यांना सन्मानाने भूदेव असत भूदेव म्हणत म्हणत असत. ब्राह्मणांना देवदेवता वश वश होत्या. त्यावेळी विप्रव विप्रवचनांचे सामर्थ्य इतके थोर होते की इंद्रादिक सुरश्रेष्ठीसुद्धा त्यांना वचकून असायचे. विष्णू त्यांची निजदैवता समजून पूजा करायचा. राजे राजे महाराजे त्यांच्या निस्पृह आचरणाचे कौतुक करायचे, त्यांचा आदर करायचे. जग देवांच्या अधीन, देव मंत्रांच्या अधीन, तर मंत्र ब्राह्मणांच्या अधीन अशी सत्यस्थिती होती. त्याचे महात्म्य काय सांगावे? आज ती परिस्थिती नाही. ब्राह्मण आपले सत्व गमावून बसले आहेत. वेदमार्ग सोडून अज्ञानाने वाटेल तसे वागत आहेत. हीन हीनज्ञातीमुळे पैसे घेऊन वेदपठण करताना आपण वेदांना भ्रष्ट करीत आहोत याचीही त्यांना कल्पना नाही. अशा मूर्खांचे तोंडही पाहू नये. ते मरणोत्तर ब्राह्म ब्राह्मण राक्षस होणार. द्विज हो, अशा आहेत घेऊन अशा आहेत चतुर्वेदांच्या शाखा, असे आहेत त्यांचे भेद. तुम्ही स्वतःला मोठे ज्ञानी सम समजताना मग ही माहिती तुम्हाला होती का? नाही ना? मग आम्ही चतुर्वेदी असा मोठेपणा मिरवून जगात आपल्या विद्वत्तेचा डंका कशाला पिटा पिटता? जयपत्रे मागत कशाला हिंडता? त्रिविक्रम भारतीला कशाला छळता? जयपत्र वगैरे काही लिहून मिळणार नाही. आपला प्राण धोक्यात घालू नका. मुकाट्याने निघून जा, त्यातच तुमचे कल्याण आहे. सिद्ध म्हणाला, नामधारका, श्री गुरूंनी त्या ब्राह्मणांना हिताची गोष्टच सांगितली होती, पण त्या ब्राह्मणांनी आपला हेका सोडला नाही. ते म्हणाले, तुम्ही वादविवाद केला नाहीत तर आम्ही हरलो असे होईल. ही वार्ता राजाला कळली तर आमचे महत्त्व राहणार नाही. नामधारका, यालाच विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात. त्या द्विजनांचे दिवस भरले होते, म्हणूनच त्याला आपले हित कशात आहे ते कळत नव्हते, असेच मला म्हणावेसे वाटते.